नमस्कार दोस्तांनो, काल तुम्हाला माहीतच असेल की वादळी वारं इतकं निभार आलं की त्या वाऱ्यामुळं अनेक विजेच्या तारा तुटल्या, अनेक खांब मधनंच मोडले, झाडं कितीतरी पडली. आज पाण्याचा प्रश्न अतिशय बिकट झालेला आहे आणि अशा परिस्थितीत बघा, मी शेळ्या तळ्याच्या काठ्या आणल्यात. इथं तळं आहे म्हणून शेळ्याला, म्हशींना पाणी मुबलक आहे, नाहीतर आज लाईट नव्हती, पाणी कुठून पाजावं हा मोठी भीषण समस्या होती. आणि असल्या समस्येत हे आपलं तळं वरदान ठरलेलं आहे बघा. म्हणजे संकटाच्या काळामध्ये ह्या तळ्याचा अतिशय उपयोग होतो. बघा, अजून तळ्यात मुबलक पाणी आहे. जरी 5 ते 6 महिना पाऊस नाही पडला तर ही पाणी काही कमी होत नाही. बघा, जकडं बगल तकडं पाणीच पाणी दिसते. आणि शेळ्या ह्या तळ्याच्या काठाने दगडी कुठं बारीक बारीक गवत फुललं आहे ना, ती खायला. जवळजवळ 1.5 महिना झाला शेरडं सोडली नाहीत बघा. इकडे घराचं कामकाज चालू आहे, घराचं बांधकाम चालू आहे, त्यामुळं तिथं मिस्त्रीच्या हाताखाली, त्यानंतर इटा, बाकीचं काम, पाणी मारणं, म्हणजे अशा अनेक कामं करावं लागतात, ज्वारी भिजवणं, त्यामुळे शेळ्यांना वेळच मिळाला नाही. आज सुदैवानं लाईटीचा घोटाळा झाला म्हणून शेरडं सोडली ती, नाहीतर शेरडांना चान्सच नव्हता. म्हणजे तुम्हाला म्हणायचं असेल की संधी चालून आली, आज शेरडं सोडायची संधी चालून आलेली आहे बघा. आणि शेरडं तर कुठे नीट हिंडतीत बघा, जकडं बघल तकडं पळती ती बघा. आता वाज थांबतीत बघा. आणि बोकाड काय करते बघा, ही ढुगुऱ्या चढले बघा, पाय घसरला मोडला बिडला तर काय करायचं, मग त्याची सवय कसं जंप टाकते बघा. बघा, म्हणजे त्यांना महिना 1.5 महिना झालं कोंडल्यामुळं त्यांना कुठलं खाऊ घास असं झालं आहे बघा. तर मित्रांनो, काल तुमच्याकडं वादळी वारं आलं होतं का? तुमच्याकडं पाऊस पडला का? किंवा वादळी वाऱ्यामुळं कुणाच्या घरावरचं पत्र उडून गेलं का? तुमच्या तिकडं झाडं पडली का? तारा पडल्या का? हे सगळं आम्हाला कमेंटमध्ये सांगा. आमच्या सोलापूर जिल्ह्यात सांगोल तालुक्यातील लोटेवाडी गावामध्ये तर वादळी वाऱ्यासह झाडं पडलेली आहेत, विजेचे खांब पडलेले आहेत. ही आमच्याकडची समस्या. बहुतांश भागात तुम्हाला सांगतो लाईट नाही, रात्रीपासून लाईट नाही, अजूनसुद्धा लाईट आलेली नाही. लाईट नसल्यानंतर येड्यावानी होते बघा.
महत्त्वाचं म्हणजे जनावराला का पाणी थोडं लागतंय का? आणि जनावरं आहेत, शेळ्या आहेत, पुन्हा घरी आंघोळीला पाणी लागते, बांधकामाला पाणी म्हणा, पाणी इतकं लागते मुबलं की बोलायचं काम नाही. आणि तुम्हाला काय सांगतो, लाईट जायच्या अगोदर मी पाणी भरून ठेवलं म्हणून आज वायस तरी आपलं घरी आंघोळीला तर पाणी गावलं, नाहीतर ही मला माहीत होतं दुपारी 3च्या दरम्यान गरजायला चालू झालं. गरजायला चालू झालं की मला माहीतच होतं की 100% आपल्याकडं पाऊस कमी येईल, पण वारं जास्त नुकसान करून जाणार. म्हणून मी तातडीनं सगळं पाणी भरून घेतलं. पण बांधकाम असलं, बांधकामाला पाणी लय लागते हो. आपलं बांधकाम अजून अपुरंच आहे, त्या बांधकामाला पाणी लय लागते हो. त्याच्यामुळं बांधकामाला पाणी कमी पडू नये म्हणून मी शेळ्या म्हशी तळ्याकडे आणली. बघा अशी परिस्थिती, काय सांगायचं आहे तुम्हाला, लय अवघड झाली. पाऊस मोठा आहे पाहिजे. हे काय करतंय, पाऊस कमी पण वारा जास्त. आणि या वाऱ्यामुळं काय होते, लोकांची उची आलेली कडवाळसुद्धा भुईसपाट झाली. म्हणजे काही ज्वाऱ्या कडवाळं जमीन दोस्त झाले, आता त्याला उभा राहायचा चान्स नाही, अशी परिस्थिती. आणि नुकसान करायला जास्त येते. जेव्हा पाहिजे तेव्हा पाऊस कमी येतोय. वारा सोडून पाऊस किती पण येऊ द्या हो, आम्ही थांबत नाही. तुम्हाला माहीतच असेल, ज्याची आंब्याची झाडं आहेत, द्राक्षे आहेत, अशा ठिकाणी जास्त नुकसान करून जाते हो. तुम्हाला माहीत असेल, आता आंब्याचा मोहर होऊन आंबं मोठं लागली आहेत, मग शेतकऱ्याचं कसं तर नुकसान करायसाठी हा पाऊस येतोय. म्हणजे वाऱ्यानं आंबं पडणार, कुणाचे द्राक्षे असतील मागास तर ती द्राक्षे पाडायची. म्हणजे नुकसानीसाठीच पाऊस येतो, चांगल्यासाठी कमी आणि नुकसानीसाठी जास्त. बघा आता तुम्ही सांगायचं, शेतकऱ्यानं जगावं की मरावं?